राजकीय हेतून प्रेरित काही काँग्रेसच्या नेत्यांनी हे आंदोलन उभा केलं होतं. मी हे प्रकरण आपल्या हाती घेतलं आणि आज खऱ्या अर्थानं मला असं म्हणावं लागेल की मी जयप्रभा स्टुडिओ वाचवला. कुणालाही खरेदी आणि विक्री करता येत असताना फक्त जन भावनांचा आदर ठेवत, कलाकारांचा आदर ठेवत मी या ठिकाणी हा निर्णय घेतला आणि महालक्ष्मी एल एल पीला आव्हान केलं. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर यामध्ये राजकारण देखील होतं आणि कलाकारांच्या भावना आणि जनतेच्या भावना देखील होत्या. लता मंगेशकर यांच्या खाजगी मालमत्ता असलेली जयप्रभा स्टुडिओ ही महालक्ष्मी एल एल पी या स्टुडिओनं विकत घेतली होती. पण जनभावनांचा आदर करत, कलाकारांचा आदर ठेवत या ठिकाणी मी महालक्ष्मी एल एल पी या स्टुडिओला आव्हान केलं होतं की आपण याविषयी बदली जागा मागावी आणि ही जागा कलाकारांसाठी त्या त्या ठिकाणी आपण द्यावी. माझ्या विनंतीला मान देत Mahalakshmi L L P studio या फर्मनं या ठिकाणी मला, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आयुक्त यांना हे निवेदन दिलं होतं की आम्ही पर्यायी जागा घ्यायला तयार आहोत. खरं म्हणजे त्यावेळेला विधानसभेची पोटनिवडणूक असताना राजकीय हेतून प्रेरित काही काँग्रेसच्या नेत्यांनी हे आंदोलन उभा केलं होतं. पण तरी देखील जनभावनांचा आदर करत या ठिकाणी आदर ठेवत मी हे प्रकरण आपल्या हाती घेतलं आणि आज खऱ्या अर्थानं मला असं म्हणावं लागेल की मी जयप्रभा स्टुडिओ वाचवला. कारण खाजगी मालमत्ता अठरा वर्ष सज्ञान असलेल्या व्यक्तीला कुणालाही खरेदी आणि विक्री करता येत असताना फक्त जन भावनांचा आदर ठेवत, कलाकारांचा आदर ठेवत मी या ठिकाणी हा निर्णय घेतला आणि महालक्ष्मी एल एल पीला आव्हान केलं. आज आपल्या सर्वांना सांगायला अत्यंत आनंद होतोय की राज्य शासनानं महानगरपालिकेचे आयुक्त यांना या ठिकाणी जयप्रभा स्टुडिओ आपल्याकडे ठेवत याविषयी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यासाठी कळवलेलं आहे. आणि त्याचबरोबर जयप्रभा स्टुडिओचे दुसरा पर्याय म्हणून जयप्रभा स्टुडिओ स्टुडिओ पुरती जागा ही महानगरपालिकेनं ताब्यात घ्यावी, त्याबदली टी डी आर द्यावा आणि उर्वरित जागेमध्ये या ठिकाणी बांधकामाला परवानगी परवानगी द्यावी असा आदेश या ठिकाणी आज महानगरपालिकेच्या आयुक्तांना प्राप्त झालेला आहे. खऱ्या अर्थानं जनभावनांचा विजय असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर यामध्ये राजकारण देखील होतं आणि कलाकारांच्या भावना आणि जनतेच्या भावना देखील होत्या. पण राजकारणा राजकारण मोडत काढत आपण कलाकारांचा आणि जनभावनांचा आदर ठेवत या ठिकाणी त्यांचा विजय घडवून दिला, याबद्दल आपल्याला अत्यंत आनंद होतो.